रामटेक विधानसभा क्षेत्रातील कांद्री शहरात वन विभागाच्या निष्काळजीपणाचा आणखी एक प्रकार समोर आला आहे. आज सकाळी एका माकडाला गंभीर दुखापत झाली. वेदनेने तडफडत ते एका झाडावर जाऊन बसले. नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी तत्काळ वन विभागाला फोन करून माहिती दिली. मात्र विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचण्यास विलंब करत राहिले. दरम्यान आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल आणि राष्ट्रीय मजूर परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दोन तासांच्या प्रयत्नानंतर जखमी माकडाला खाली उतरवले. लगेचच उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले, परंतु अतिरक्तस्रावामुळे माकडाचा मृत्यू झाला. यानंतर समाजसेवी संस्थाच्या पदाधिकाऱ्यांनी मृत माकडाचा विधिवत अंत्यसंस्कार केला. घटनास्थळी पोहोचलेल्या वन अधिकाऱ्यांना आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद रामटेक विधानसभा कार्याध्यक्ष पवन कुंभळकर यांनी कठोर शब्दात इशारा दिला. ते म्हणाले, ही शेवटची वॉर्निंग आहे. जर पुढे अशा बेजबाबदार वृत्तीमुळे निरपराध प्राण्यांचे जीव गेले तर जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. या घटनेमुळे वन विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून समाजसेवी संस्था पुढे आल्याशिवाय बेजुबान प्राण्यांची कोणीही विचारपूस करत नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. रॉबिन निकोसे यांची रिपोर्ट.